प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलंही असं एक घर व्हावं. प्रत्येकाच्या अपेक्षा असतात की आपणही दोन पैसे कमवावे, जेणेकरून आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या आईवडिलांना त्याचा उपयोग होईल. बरेच लोक त्यासाठी नर्सिंगकडे वळून नर्सिंग करण्याचा प्रयत्न करतात, पण बऱ्याचशा अडचणी आल्यामुळे ते नर्सिंग करूनही जॉबमध्येच क्विट करतात. तर अशाच विद्यार्थ्यांसाठी जे जीएनएम झालेले आहे, ज्यांचं नर्सिंग झालेलं आहे, जे एएनएम झालेले आहेत किंवा बीएससी झालेले आहेत, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जास्ती कमाई नसल्यामुळे किंवा जास्ती पेमेंट नसल्यामुळे ते आजही घरी बसलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. हा एक मोटिवेशनल व्हिडिओ आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही लक्षात घ्या, अशाच विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना मोटिवेशनची गरज आहे आणि ज्यांना अजूनही माहिती नाही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किती सॅलरी असते किंवा त्यांचं बेसिक पे किती असतो किंवा त्यांचं एक सॅलरी स्ट्रक्चर कसं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं शिक्षण हे जीएनएम मधून झालेलं होतं, पण आज मी एक नर्सिंग ऑफिसर आहे. नर्सिंग ऑफिसर एम्स बीबीनगर इथे मी कार्यरत आहे ऍज अ नर्सिंग ऑफिसर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे लक्षात घ्या की ज्या पद्धतीने माझा प्रवास होता जीएनएम, पीबीबीएससी आणि नंतर एमएससी, अशा पद्धतीने मी शिक्षण घेऊन आज मी एक नर्सिंग ऑफिसर आहे. तर बऱ्याच अडचणी येतात, बऱ्याच गोष्टी आपल्याला बऱ्याच स्ट्रगल करावा लागतो, पण यामध्ये असं अजिबात नाही की त्यामुळे आपल्याला सक्सेस मिळणारच नाही. असेही विद्यार्थी आहेत जे जीएनएम झालेले आहेत आणि त्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्येही जॉब करायचा नाही, त्यांना एक गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब करायचा आहे, कारण तिथे सिक्युरिटी आहे, तिथे पैसा आहे, तिथे सॅलरी वाढलेली आहे. आणि तेच जर कम्पेअर केला आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये, तर असेही विद्यार्थी आहेत किंवा असेही नर्सिंग ऑफिसर्स आहेत की जे अठरा ते वीस हजार रुपये महिन्याचे कमवतात. तर अशा विद्यार्थ्यांसाठी माझा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन अपडेटसाठी किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रवास हा खडतर असतोच, कुठलंही क्षेत्र म्हणा, जरी ते इंजिनिअरिंग असो, डॉक्टर असो, मेडिकल असो किंवा मग नर्सिंग असो, क्षेत्र हे अवघड असतंच. प्रत्येक स्टेप, प्रत्येक पायरी ही आपल्याला चढावीच लागते. त्यासाठी मेहनत करण्याची तयारी ही प्रत्येकाची असायला पाहिजे. पण असंही असतं बरेचदा असा विद्यार्थी त्याच्याकडे योग्य ते भांडवल असतं, जिद्द असते, चिकाटी असते, पण हे सगळं असून सुद्धा त्याला योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही. अशा वेळेस तो विद्यार्थी त्याला जे हवं असतं, त्याला जे आयुष्यात करायचं असतं तो तो करण्यापासून दूर राहतो किंवा ती गोष्ट त्याच्या कडून होत नसते किंवा केली जात नसते. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी सुटसुटीत स्टेप बाय स्टेप मी आज तुम्हाला सांगणार आहे माझ्या आयुष्यात मी कशा पद्धतीने बदल केले जेणेकरून एक जीएनएम झालेले विद्यार्थी आज एक नर्सिंग ऑफिसर आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला माझी सॅलरी स्लिप शेअर करते, जेणेकरून तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल की ऑफिसर तुम्हाला किती सॅलरी मिळू शकते किंवा तुमच्या आयुष्यात काय काय चेंजेस येऊ शकतात. तर सर्वात आपण बघूया सॅलरी स्लिप. विद्यार्थी मित्रांनो, इथे मी तुम्हाला माझी सॅलरी स्लिप शेअर करत आहे.
कुठलंही काम करायचं म्हटलं की मोटिवेशन हे हवं असतंच. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीला योग्य ती दिशा मिळते आणि तीच दिशा आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण याला खाली घेऊया. इथे डिपार्टमेंट आहे nursing, level seven, cell three आणि ही सॅलरी स्लिप जी आहे ती सप्टेंबर महिन्याची आहे twenty twenty five. Number of days सॅलरीचे बघा तीस आहेत आणि माझं डेट ऑफ जॉईनिंग जे होतं ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस असं होतं. इथे बघू शकता, एक नर्सिंग ऑफिसर झाल्यानंतर त्याची जी बेसिक पे असतो तो किती असतो. बेसिक पे म्हणजे मूल वेतन. तर एक नर्सिंग ऑफिसरचं मूल वेतन जे आहे ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये आहे. तुम्हाला जर ही सॅलरी स्लिप क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये टाकू शकता. त्यानंतर त्यावर मिळणारा डीए, डीए म्हणजे महंगाई भत्ता जो की आहे सव्वीस हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर टीए, टीए म्हणजे परिवहन भत्ता जो की आहे छत्तीसशे रुपये. त्यानंतर डीए ऑन टीए हा पण आहे एकूण एकोणीसशे ऐंशी रुपये. त्यानंतर एच आर ए म्हणजे तुम्ही एखाद्या किरायाच्या घरात राहत असणार किंवा तुमचं स्वतःचं घर असणार, पण एच आर ए हा मिळतोच. मग तो डिपेंड करतो की तुम्ही कुठल्या सिटीमध्ये राहता. आता मी इथे एम्स बीबीनगरला राहते, म्हणजे एम्स हैदराबाद ही एक मेट्रो सिटी आहे, त्यामुळे त्यानुसार मला इथे एच आर ए मिळतो. तर एच आर ए जो माझा आहे तो आहे चौदा हजार दोनशे ऐंशी रुपये. नर्सिंग अलाउन्स, नर्सिंग अलाउन्स हे नऊ हजार रुपये आहे. त्यानंतर एनपीएस एम्प्लॉयर कॉन्ट्रीब्युशन, तर एनपीएस जे आहे ते टोटल वार्षिक महिन्याचे एनपीएस जे आहे ते माझं जवळपास एक सतरा ते अठरा हजार कट होतो. त्यामुळे त्यामधून दहा हजार तीनशे एकोणतीस रुपये हे माझे सॅलरीमधून कट होतात. त्यानंतर आपण इथे बघू शकता, आधी माझं income tax six to seven thousand cut व्हायचं, पण आता ते रिड्यूस होऊन एक हजार कट होते. त्याचं कारणही आहे, कारण आता जो टॅक्सचा जो क्रायटेरिया आहे तो चेंज झालेला आहे. सीजीएस, सीजीएस म्हणजे हेल्थ इन्शुरन्स, जे प्रत्येक एम्स नर्सिंग ऑफिसरला प्रोव्हाइड करते, तर महिन्याचे त्याचे साडेसहाशे रुपये कट होतात. त्यानंतर एनपीएस एम्प्लॉयर कॉन्ट्रीब्युशन जे आहेत ten thousand ten thousand three hundred twenty nine rupees. आणि सगळ्यांना प्रोफेशनल टॅक्स जो आहे तो द्यावाच लागतो, त्याचे जे आहे ते दोनशे रुपये आहे. अशा पद्धतीने माझी ही सॅलरी स्लिप आहे. एकदा मी तुम्हाला सगळं रफ करून परत एकदा दाखवते.
बऱ्याच गोष्टी आपण इथे हायलाइट करून बघूया. बघा, basic, D A, T A, D A on T A, H R A, nursing allowance, N P S हे सगळ्यांची जी टोटल आहे ती आहे एक लाख बारा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. तर अशा पद्धतीने मला ही महिन्याची सॅलरी मिळत असते. त्यामध्ये जे टॅक्स आणि बाकी सगळे डिडक्शन आहे ते एकूण आहे एकोणवीस हजार रुपये, एकोणवीस हजार पाचशे त्र्याण्णव रुपये माझे इथे डिडक्ट होतात. तर असे करून मला जी इन हँड सॅलरी आहे ती इन हँड सॅलरी आहे ninety three thousand ninety three thousand three hundred अशी ही इन हँड सॅलरी मला इथे मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही ज्या पद्धतीने माझा प्रवास होता जी एन एम नंतर पी व्ही बी एस सी नंतर एम एस सी आणि नंतर nursing officer, त्याच पद्धतीने तुम्हाला जर असायचं असेल आणि तुम्हालाही ते साकार करायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.